दोन हजार पंचवीस सिंह राशी बावीस जानेवारीला मोठा खुलासा होणार, तीन विषारी सत्य समोर येणार, सावधानतेचा इशारा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या जातकांसाठी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस त्यांच्या जीवनात एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. या दिवशी अशा घटनांचा उलगडा होण्याची शक्यता आहे ज्या त्यांच्या भावनांवर, करिअरवर, नातेसंबंधांवर किंवा आर्थिक स्थितीवर परिणाम करतील. या घटनांचा उद्देश म्हणजे सत्याचा प्रकाश पडणे, ज्यामुळे सिंह राशीचे जातक त्यांचे भविष्य अधिक सुरक्षित आणि सशक्त करू शकतील. एक. नातेसंबंधांतील खरा चेहरा समोर येणे. सिंह राशीचे जातक आपल्या नातेसंबंधांमध्ये निष्ठावान आणि प्रामाणिक असतात. मात्र त्यांच्या भोळ्याभाबड्या स्वभावाचा गैरफायदा घेणारे काही लोक त्यांच्या आयुष्यात असतात. कुटुंबातील एखादी व्यक्ती किंवा जवळचा मित्र त्यांच्या पाठीमागे काही गोष्टी लपवत असल्याचे समजू शकते. रोमॅन्टिक नातेसंबंधात एखाद्या विश्वासघाताचा किंवा फसवणुकीचा शोध लागण्याची शक्यता आहे. एखाद्या जवळच्या व्यक्तीची खरी भूमिका समजण्याचा हा काळ असेल. सावधगिरी. कोणत्याही गोष्टींवर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. संवाद साधा आणि वस्तुस्थिती समजून घ्या. नातेसंबंधातील विश्वास वाढवण्यासाठी प्रयत्न करा. दोन. व्यवसाय किंवा करिअरशी संबंधित अप्रिय वास्तव समोर येणे. सिंह राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. मात्र या दिवशी त्यांच्या कामाच्या ठिकाणी काही धोकादायक सत्य उघड होऊ शकतात. एखादा सहकारी आपल्याला टक्केवारीत कमी मिळण्याचा प्रयत्न करत असेल. बॉसकडून अपेक्षेपेक्षा कमी मान्यता मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये भागीदारी करताना आपल्याविरुद्ध काही कट रचला जात असल्याचे उघड होऊ शकते. सावधगिरी. कोणत्याही महत्त्वाच्या करारावर सह्या करण्यापूर्वी सर्व गोष्टी तपासा. स्वतःच्या कामाचे योग्य दस्तऐवजीकरण ठेवा. सहकाऱ्यांशी किंवा भागीदारांशी काम करताना सावध रहा. तीन. आर्थिक समस्यांचे उघड होणे. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला सिंह राशीला आर्थिक बाबतीत काही आव्हानांना सामोरे जावे लागेल. एखाद्या चुकीच्या गुंतवणुकीमुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. कर्जाची परतफेड करण्यामध्ये अडचण येऊ शकते. आपल्या आर्थिक नियोजनातील काही त्रुटी समोर येऊ शकतात. सावधगिरी. कोणत्याही नव्या आर्थिक योजना सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ सल्ला घ्या. आपल्या कागदपत्रांची काळजीपूर्वक पडताळणी करा. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि फाजील खर्च टाळा. या दिवशी सिंह राशीच्या जातकांनी काय करावे? एक. भावनिक नियंत्रण ठेवा. सत्य उघड झाल्यावर त्यावर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत रहा. आत्मपरीक्षण करा आणि वस्तुस्थितीचा योग्य आढावा घ्या. दोन. आध्यात्मिक मार्गाचा अवलंब करा. सूर्यदेवाला अर्घ्य द्या, ज्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळेल. हनुमान चालीसा किंवा आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करा.
ज्यामुळे मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढेल. तीन. व्यवहारिक निर्णय घ्या. नातेसंबंधांमध्ये संवाद वाढवा आणि कोणत्याही गैरसमजांना दूर करण्याचा प्रयत्न करा. आर्थिक व्यवहारांमध्ये प्रामाणिकता आणि नियोजन ठेवा. करिअरमध्ये कोणत्याही मोठ्या निर्णयासाठी वरिष्ठांचा सल्ला घ्या. चार. ज्योतिष उपाय. रविवारी लाल वस्त्रांचे दान करा. सोन्याचा उपयोग करणे शुभ ठरेल. ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. बावीस जानेवारीचे सिंह राशीवर सकारात्मक परिणाम. एक. सत्याची ओळख होईल. आपण आपले खरे मित्र आणि शत्रू ओळखू शकाल. दोन. जीवन सुधारण्याची संधी. या घटनांमुळे आपण आपल्या आयुष्याचा नवा मार्ग निवडू शकता. तीन. सशक्त भविष्य. मिळालेली माहिती योग्य पद्धतीने वापरल्यास आपले भवितव्य अधिक सुरक्षित होईल. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस सिंह राशीच्या जातकांसाठी आव्हानात्मक असला तरी या दिवशी उघड होणाऱ्या सत्यांचा योग्य प्रकारे सामना केल्यास त्यांच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल घडू शकतो. संयम, शहाणपण आणि योग्य कृतीने या दिवशी आपल्याला सामोरे जाता येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.